वक्फ सुधारणा विधेयकाला लोकसभा आणि त्यानंतर राज्यसभेत मंजुरी मिळाली. त्यानंतर आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते jitendra awhad यांनी एक ट्विट केले आणि त्यांचं हे ट्विट सध्या चर्चेचा विषय बनलाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुखपत्र असलेले ऑर्गनायझर यामध्ये नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अंकामध्ये Christian धर्मियांकडील जमिनीचा मुद्दा उचललाय. तसेच ही जमीन वक्फपेक्षा अधिक असल्याचं सदर अंकातील लेखामध्ये नमूद करण्यात आलंय. वक्फच्या ताब्यात असलेल्या जमिनी या त्यांच्या पूर्वजांच्या आणि दान धर्मातून मिळालेल्या जमिनी आहेत. त्या कुणा एका Muslim इस्माच्या किंवा एका संस्थेच्या मालकीच्या नव्हत्या. वक्फ या शब्दाचा अर्थच मुळात दान असल्याने या सर्व जमिनी दानातून आल्याचे स्पष्ट होत असल्याचं jitendra awhad यांनी म्हटलंय. याशिवाय त्या काय काय म्हणालेत तेच पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. भारतभर Christian धर्मियांकडे अनेक जमिनी आहेत. या जमिनी चर्चच्या ताब्यात आहेत आणि हे कुणालाही मान्य करावेच लागेल की Christian धर्मियांनी वैद्यकीय तसेच शैक्षणिक क्षेत्रात अभूतपूर्व काम केलंय. भारतभर त्यांच्या शैक्षणिक संस्था पसरल्या आहेत आणि jitendra awhad यांनी असं म्हटलंय की मला सांगायला अभिमान वाटतोय की मी देखील एका Christian संस्थेच्या शाळेतच शिक्षण घेतलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रात Christian धर्मियांकडील जमिनीचा विषय मांडल्यानंतर पहिला आवाज हा केरळ या ठिकाणी उचलण्यात आला होता. त्यानंतर दिल्लीमध्ये बोंबाबोंब सुरू झाली होती आणि या गोष्टी घडल्यानंतर ऑर्गनायझर यामध्ये जो लेख होता त्यातील भाग वगळण्यात आला. तरीही त्यांच्या मनातील दुजाभाव आणि विष हे काही लपून राहिलं नाही. गोळवलकर यांनी आपल्या बंच ऑफ थॉट्स आणि नेशनहुड यामध्ये Christian आणि मुस्लिमांना देशाचे नागरिकत्व देण्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करून त्यांना दुय्यम नागरिकत्व देण्याबाबत त्यांचं मत व्यक्त केलं होतं. ज्या वेळेस वक्फ बद्दल राज्यसभा आणि लोकसभेत चर्चा सुरू होती त्यावेळेस हा लेख प्रसिद्ध करण्यात आला. त्यामुळे कुणी काहीही म्हटलं तरी सुद्धा मातृसंस्था आणि भाजपचे खरे मार्गदर्शक हे गोळवलकर हेच आहेत आणि त्यांच्या पुस्तकामध्येच या सर्व गोष्टी नमूद करण्यात आल्यात. कालांतराने Christian धर्मियांकडील जमिनी काढून घेण्यात येणार ही एक न लपलेली गोष्ट आहे. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांनी कोलंबिया लॉ स्कूलच्या विद्यार्थ्यांना संबोधित करताना असं म्हटलं की भारतात धार्मिक अल्पसंख्याक आणि मागासवर्गीयांच्याच विरोधात द्वेषपूर्ण भाष्य केली जात आहेत. या दोन समूहांविरोधात चिथावणी दिली जाते. ही भाषणे राजकीय हेतूने केली जात आहेत, ते दुर्दैवी आणि चिंताजनक असून त्याकडे गांभीर्यपूर्वक रित्या पाहायला हवे. काही राजकीय नेते आपल्या राजकीय स्वार्थासाठी अशी भाषणे करीत आहेत असंही न्यायाधीश ओक यांनी आपल्या भाषणात म्हटलंय.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे मुखपत्र आहे त्यातील लेख, न्यायाधीश अभय ओक यांनी व्यक्त केलेली चिंता या दोन्ही बाबींचा विचार गांभीर्यपूर्वक करायला हवा. या देशातील अल्पसंख्याक समूह हे धोक्यात आहेत हे अभय ओक यांच्या भाषणातून स्पष्ट होत असल्याचं jitendra awhad यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे ते केवळ राजकारणासाठी हेही त्यांनी नमूद केले. आता Muslim झाले, पुढे Christian, parsi, Jain आणि नंतर मागासवर्गीय आणि सर्वच धार्मिक व भाषिक अल्पसंख्याक हे एका विशिष्ट गटाच्या निशाणावर असतील. हे सर्व वातावरण एकसंघ भारतासाठी आणि भारताच्या विकासासाठी पोषक तर नाहीच, उलट भारताला पुन्हा एकदा 500 वर्ष मागे नेणारे आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान स्वीकारून 26 जानेवारी 1950 रोजी भारत प्रजासत्ताक देश झाला. त्याच संविधानाला पहिला विरोध राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुखपत्र ऑर्गनायझर मधूनच झाला होता. हे संविधान आम्हाला मान्य नाही असे ऑर्गनायझरने जाहीर केले होते. तीन रंग अशुभ असल्याचं म्हणत याच ऑर्गनायझरने आपल्या तिरंगा ध्वजालाही विरोध केला होता. हा इतिहास विसरता कामा नये असे ट्विट jitendra awhad यांनी केलंय. तर अशा प्रकारे नेहमीच चर्चेत असणारे, वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन चर्चा करणारे jitendra awhad यांनी आता पुन्हा एकदा वक्फ बद्दल पूर्ण इतिहास सांगत एक ट्विट केलंय. या ट्विट बाबत आणि या संपूर्ण माहितीबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.